राजर्षी छत्रपती शाहू करिअर अकॅडमी गायडन्सच्या वतीनं आयोजित परदेशी शिक्षण आणि नोकरीच्या संधी या विषयावरील कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. ओबीसी जनमोर्चा प्रणित या उपक्रमात आंबेडकरिस्ट एज्युकेशनल ग्रुपचे संचालक भूषण रामटेके यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना आणि पालकांना परदेशी शिक्षणाच्या संधींबाबत तपशीलवार मार्गदर्शन केलं. कोल्हापुरात राजर्षी छत्रपती शाहू करिअर अकॅडमी गायडन्सच्या वतीनं आयोजित परदेशी शिक्षण आणि नोकरीच्या संधी या विषयावरील कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. ओबीसी जनमोर्चा प्रणित या उपक्रमात आंबेडकरिस्ट एज्युकेशनल ग्रुपचे संचालक भूषण रामटेके यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना आणि पालकांना परदेशी शिक्षणाच्या संधींबाबत तपशीलवार मार्गदर्शन केलं. आज देशातील नऊ लाखांहून अधिक विद्यार्थी परदेशात शिकत असून मराठी विद्यार्थ्यांमध्ये याची फारशी माहिती नसल्यानं ते मागे पडतायत. महाराष्ट्रात गुणवत्तापूर्ण शिक्षण असूनही इंडस्ट्रीला पूरक कौशल्य विकसित होत नसल्यामुळं आपले विद्यार्थी नोकरीच्या शर्यतीत पिछाडीवर आहेत. विद्यार्थ्यांनी पदवी करत असतानाच कौशल्य आत्मसात करणं गरजेचं असल्याचं रामटेके यांनी सांगितलं. परदेशात कमी खर्चात उच्च शिक्षण घेता येतं, तसंच शिष्यवृत्ती आणि फी सवलतींबाबतही त्यांनी सविस्तर माहिती दिली. प्रश्नोत्तराच्या सत्रात physiotherapy, nursing, pharmacy, C A अशा अभ्यासक्रमांसंदर्भात उपयुक्त माहिती दिल्यानं उपस्थितांनी समाधान व्यक्त केलं. त्यांचा शाल, शाहू महाराजांची मूर्ती आणि शिक्षण संवाद तिरकस आणि चौकस हे पुस्तक देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी प्राचार्य शिवाजी माळकर होते.